कवितेचं नाव आहे हरवलेलं बालपण. हरवलेलं बालपण शोधत बसले मी, हरवलेलं बालपण शोधत बसले मी, आठवणींच्या गल्ल्यात मन हरवत बसले मी. शाळेच्या पायऱ्यावरचा तो मस्तीचा आवाज, क्षणात कट्टीबट्टी, क्षणात मैत्रीचा नवाज. लपाछपीच्या खेळात झाडामागे लपणं, लपाछपीच्या खेळात झाडामागे लपणं, धावत पळत मित्रांना शोधत राहणं. वाळूतील ती किल्ल्यांची मजा, ना कुठलं बंधन, ना जबाबदारीचा बोजा. पाऊस आला की चिंब भिजायचं, पाऊस आला की चिंब भिजायचं, उड्या मारत कागदी होडी फिरवायचं. बाबा घरी आले की खाऊसाठी धावायचं, शुभम करोतीने घर प्रसन्न व्हायचं. रविवारी विक्रम-वेताळ आणि मोगली बघणं, रामायण महाभारत पाहून धनुष्याशी खेळणं, मग आठवडाभर त्यांच्यासारखं वागणं, फुलपाखराच्या मागे धावत बोटं रंगवणं. नवोदय असो की स्कॉलरशिप, पास व्हायची नसायची घाई, पुस्तकात ठेवलेलं विद्येचं पान, जणू तेच होतं हुशारीचं प्रमाण. लगोरीकरिता पार्टनरसाठी भांडणं, लगोरीकरिता पार्टनरसाठी भांडणं, आला आला गडी म्हणत इशाऱ्याने खुणावणं. दोन बोटात कट्टी क्षणात सुलह व्हायचं, तेव्हा नव्हता अहंकार, फक्त निखळ हसायचं. बागेत झोपाळ्यावर उंच उंच झोके घेणं, बागेत झोपाळ्यावर उंच उंच झोके घेणं, पळून रडणं, पुन्हा हसत खेळत राहणं. संध्याकाळी उशिरापर्यंत क्रिकेट खेळणं, आईच्या हाकेला कानाडोळा करणं. शाळेत जायला जीवावर यायचं, पोटदुखीचं कारण रोजच सांगायचं. लहानपणी वाटायचं कधी मोठं होऊ, परीक्षेच्या टेन्शनपासून कधी मोकळं होऊ. आजीच्या गोष्टीत स्वतःला हरवणं, परी राजकुमारीच्या जगात रमणं. शाळेत गेल्यावर वहीत डोकावणं, पेन पेन्सिलची अदलाबदल करून हसणं. तेव्हा नव्हतं मॅगी, पिझ्झा, बर्गर, बोर लोणचं, गूळ तूप पोळी हेच आमचं जेवण. मातीची भांडी कुंडी स्वयंपाकाची शान, खोटं खोटं का होईना पोट भरे छान. त्या दिवसाची गोडी अजूनही तशीच आहे. बालपण हरवलं पण सावल्या जिवंत आहे. मागे वळून बघितलं बालपण हसवते, मागे वळून बघितलं बालपण हसवते, मनाच्या कोपऱ्यात गुपचूप गुदगुल्या करवते, मनाच्या कोपऱ्यात गुपचूप गुदगुल्या करवते.